इथे तुम्ही यायचं दोन पायावर, पण जायचं चार खांद्यावरच.
विक्रमार्का!
लटक मटक करत जाते रे माझी अर्चना, उरत कटर शिरत जाते रे. हैया.
नमस्कार, मी सागर राजे, प्रभात पर्व न्यूजवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. येत्या 30 ऑगस्ट रोजी मराठी चित्रपटसृष्टीतील आजपर्यंतचा सर्वाधिक बजेट असलेला चित्रपट रिलीज होत आहे आणि तो म्हणजे Aho Vikramarka. आणि महत्त्वाचं म्हणजे या चित्रपटाचे को-प्रोड्युसर आहेत स्वतः श्रीकृष्ण गोसावी साहेब. गोसावी साहेबांना आपण विविध म्हणजे क्षेत्रामध्ये पाहिलेलं आहे, मग ते उद्योजक म्हणून तुम्ही त्यांना पाहिलेलं आहे, इन्व्हेस्टर म्हणून पाहिलेलं आहे. आणि आता जिथे आपण शूट करतो हे गायीचा जो गोठा आहे त्या ठिकाणी निसर्गोपचाराशी रिलेटेड या ठिकाणी काम करतात. मला आश्चर्य वाटतं की या सगळ्या विविध क्षेत्रामध्ये ते जाऊन एक नाविन्याचा शोध घेण्याचा कसा काय प्रयत्न करत असतात. आणि मराठी चित्रपटसृष्टीच्या इतिहासातील जर ही सर्वाधिक बजेट असणारी मूवी आहे म्हणजे नेमकं किती बजेट आहे या सगळ्या गोष्टीविषयी आपल्याला अगदी थोडक्यात जाणून घ्यायचं आहे. साहेब, स्वागत आहे प्रभात पर्व न्यूजमध्ये. मी सुरुवातीलाच बोललो की गोसावी साहेबांना लोकांनी विविध पात्र म्हणून पाहिलेलं असं म्हणूया, ते चित्रपटाचा विषय म्हणून कधी ते इन्व्हेस्टर असतात, कधी ते समाजसेवक असतात, तर कधी ते निसर्गोपचार म्हणजे एक प्रकारे करणारे गृहस्थ असतात. या सगळ्या विविध फील्डमध्ये जाताना चित्रपटाच्या निर्मितीमध्ये उतरण्याचा कधी विचार केला तुम्ही नेमका?
तसं पाहिलं तर मी पूर्वी म्हणजे माझं कॉलेज जीवन होतं, त्या कॉलेज जीवनमध्ये असताना मी 11वीला असतानाच ना माझ्या मामाच्या इथे मी कॉलेजला होतो. त्या ठिकाणी मी पार्ट टाईम म्हणून जॉब करत होतो. एका माझं फोटोग्राफीच्या दुकानामध्ये जॉब करत होतो.
काय जॉब होता तो?
त्यावेळेस मला 300 रुपये महिन्याला पगार होता, म्हणजे त्यामध्ये माझं कॉलेजची फीज वगैरे भागेल अशा हिशोबाने मी करत होतो.
ओके
आणि फोटोग्राफी शिकलो, मग मला त्याची आवड निर्माण झाली. हां, मग त्यानंतर मी माझा एक बारामतीचा मित्र आहे फैयाज शेख म्हणून, तर त्याच्यासोबत मी काही टेलिफिल्म पण शूट केल्या.
okay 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 वा
हां, आणि तो माझा गुरुच आहे. तसं पाहिलं तर फोटोग्राफी मला तो माझा गुरुच आहे.
ओके
आणि आज मी कालही त्याच्यासोबत खूप मार्गदर्शन घेतलं त्याच्यासाठी आणि मला सपोर्ट करत असतो. माझा सर्व फ्रेंडसारखं मला सपोर्ट करत असतो. आणि तसाच हा देवगिल जो आहे तो माझा त्याचा मिल्खा सिंग मूवी शूट चालू असतानापासूनचा माझा मित्र आहे.
वा.
हां, आणि माझी मैत्री त्याच्यासोबत खूप चांगली आहे.
देवगिल म्हणजे ह्या चित्रपटाचे जे हिरो आहेत म्हणजे प्रमुख कलाकार Aho Vikramarka, त्याच्याविषयी सर बोलतात, बरोबर ना?
हां, हो हो.
हो.
तसं माझं त्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये आणि त्याच्यामुळे खूप काही ओळख आहे, मैत्री आहे. पण मी त्या त्या गोष्टी कधी शॉप केले नाहीत, कारण मला त्या गोष्टीची आवड नाही, शॉप करण्याची आवड नाही आहे.
शो नाही केला? ओके.
पण आम्ही मैत्री म्हणून, आणि तो मला छोटा लहान भाऊ मानतो. हां, आणि त्याचं माझ्यावरती तसं खूप प्रेम आहे.
वा, क्या बात है.
हां, त्याच्यामुळे मला असं वाटलं की त्याच्यासोबत कुठेतरी आपण जॉईन व्हावं. आणि त्यांनी मला कधीच मी एक पैशाचं माध्यम आहे म्हणून कधी पाहिलंच नाही आहे.
असं कधी पाहिलं नाही. या क्या बात आहे.
पण मला असं वाटलं की मला त्यासोबत जॉईन झालं पाहिजे, कारण माझं एक एम होतं, माझं स्वप्न होतं की आपणही त्यावेळेसला काहीतरी असं करावं. पण ते लाईफ खूप स्ट्रगलचं होतं आणि त्यावेळेसला माझ्याकडं पैसा म्हणजे मी मजुरी करत होतो.
ओके ओके
हां, माझं स्वप्न जरी असलं तर ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी पैसा हवा आहे, सगळ्या गोष्टी हव्या आहेत आणि आज मी तो पैसा कमवला आहे.
खूप स्ट्रगल करायला लागला. ओके ओके
हां, म्हणून मी ठरवलं आहे, जर असं जसं धीरूभाई अंबानीने हे केलं की दुनिया करो मुट्ठी में, त्यांनी मुट्ठी में करण्याचा जो हे केलेला आहे, मार्ग अवलंबला आहे.
मार्ग अवलंबला
मग जो फक्त मारवाडीच करू शकतो का, परप्रांतीयच करू शकतो का, एक मराठी माणूस का करू शकत नाही? म्हणून तुम्ही म्हणताय ना की की तुम्ही प्रत्येक ठिकाणी तुम्ही दिसताय, तुम्हाला अजून खूप ठिकाणी मी दिसणार आहे.
सगळ्या क्षेत्रामध्ये.
आणि तशा पद्धतीने माझी वाटचाल चालू आहे.
क्या बात है.
तुम्ही जर माझं इंटरनेटला सर्च केलं, माझ्या कंपन्या आज 12 माझ्या प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या आहेत आणि 12 नसतील 1200 असतील की फ्युचरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याची वाढ होणार आहे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये मी तुम्हाला दिसणार आहे. हां, आता महत्त्वाचं झालं तर मी देवगिलसाठीच एवढं का केलं? हां, कारण देवगिल जो आहे त्यांनी त्याचं करिअर जे केलं साऊथमध्ये, त्याची कर्मभूमी आहे साऊथ, जन्मभूमी आहे महाराष्ट्र, म्हणजे महाराष्ट्रातील पुणे, औंध येथील त्याची जन्मभूमी आहे.
Okay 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 okay
आणि आमचं नेहमी डिस्कशन व्हायचं यावरती, जेव्हा मी फिरायला जायचो किंवा त्यांनीच मला पबमध्ये नेलं, मला ह्या गोष्टी नॉलेज पण नाही, म्हणजे तो खूप स्टार आहे, चांगल्या लेवलला आहे आणि मला त्याच्यासोबत मॅच करायला ते खूप अवघड जातं, कारण मला ना हिंदी येते व्यवस्थित ना बाकी इतर भाषा येत, पण त्यांनी मला कधी त्या गोष्टीचं जाणीव करून दिली नाही.
माहीतच नाही. ओके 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 जाणीव करून नाही दिली.
आणि आता तुम्ही माझं कालचं जर आमचं गाण्याचं प्रमोशन जर पाहिलं बँगलोरला, तर तिथं तिथल्या त्या जनतेने एवढं भरभरून प्रेम दिलं आणि माझा जो सत्कार केला, जसं आपलं सदाशिव पेठेमध्ये जे टोपी घालून जो सत्कार केला जातो तसा त्यांचा साऊथचा सत्कार होता.
ओके, वा क्या बात है.
हां, आणि खूप मस्त त्यांनी प्रेम दिलं तिथे.
हा जो चित्रपट आहे तो मराठी चित्रपटसृष्टीतील आजपर्यंतचा सर्वाधिक बजेट असणारा म्हणजे बिग बजेट चित्रपट आहे असं आपण बोलतोय. नक्की किती बजेट आहे चित्रपटाचं? <laughs>
आत्तापर्यंत तर 50 कोटी गेलेले आहेत.
अरे बापरे. ओके,
अजून 30 ऑगस्टपर्यंत किती खर्च होईल त्याचा अजून काही अंदाज नाही आहे, कारण आम्हाला मोठ्या लेवलला याचे प्रमोशन करायचे आहेत.
ते माहीत.
अजून पूर्ण इंडियाच्या प्रत्येक स्टेटमध्ये आम्ही त्याचं प्रमोशन करतो
बरं बघा, नुकतेच ते बोलले की बँगलोर या ठिकाणी एक ग्रँड लॉन्चिंग झालं गाण्याचं, मटर मटर अर्चना हे गाणे तुम्ही ते पाहिलंच असेल आणि ते गाणं एवढं भन्नाट झालेलं आहे. आदर्श शिंदे यांनी ते गाणं गायलेलं आहे. अजून कुठले कुठले गाणे रिलीज झालेले का? ते पहिलंच गाणं आहे?
आहे. पहिल्यांदा तेच गाणं रिलीज झालेलं आहे.
ओके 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 बरं, कोण कोण आहे या चित्रपटामध्ये? स्टारकास्ट कोण आहे? म्हणजे उदाहरणार्थ निर्माता, सॉरी डायरेक्टर कोण आहेत, मुख्य कलाकार किंवा हिरो कोण आहे, हिरोईन कोण आहे?
ह्याच्यामध्ये मुख्य कलाकार जे आहे, जो माझे फ्रेंड्स आहे देवगिल, हां, आणि त्याची अपोजिट जी हिरोईन आहे ती चित्रा शुक्ला आहे.
हां, तुमचे मित्र आहे देवगिरी. ओके ओके ओके
आपले ह्या पिक्चरचा मुख्य व्हिलन जो आहे आपला मुळशीतला, आपल्या पुण्यातला मराठी माणूस प्रवीण तरडे आहे, ज्याने त्याला साऊथ इंडस्ट्रीमध्ये तर खूप फेमस केलं आहे.
हां हां Okay
आता ह्या मूव्हीनंतर प्रवीण तरडेला साऊथ इंडिया टॉलिवूड उचलून घेणार आहे.
okay okay, वा क्या बात है.
हां, एवढा मोठा स्टार होणार आहे तो तिकडे.
Okay okay okay
आपली मराठी ॲक्टर तेजस्विनी पंडित आहे, जी एक IPS officer दाखवली आहे.
okay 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 okay
हां, जसं की त्याची आईची भूमिका तिने केलेली आहे आणि ही IPS officer आहे जी पूर्ण महाराष्ट्राला सुधरवते, की ज्या व्हिलन मुक्त करते, त्या शहराला व्हिलन मुक्त करत असते.
okay.
पण ह्या व्हिलनने तिला तिचं अपहरण केलं, डांबून ठेवलं आहे आणि एकदम कठीण परिस्थितीमध्ये त्याचा जन्म झाला आहे आणि आपला हिरोचा जन्म, देवगिलचा जन्म झाला आहे.
वा, हो, हिरोचा देवगिलचा.
आणि जो तिच्या गाडीवरचा जो ड्रायव्हर आहे, जो म्हणजे आपला सयाजी शिंदे, मराठी ॲक्टर, हां, ते सयाजी शिंदेने त्याला खूप कठीण परिस्थितीमध्ये वाढवलं आहे.
अरे बापरे, वाढवलंय. हां
आणि नंतर ज्या गुलामीमध्ये म्हणजे ज्या व्हिलनच्या गुलामीमध्ये जी जनता आहे त्या जनतेला मुक्त करण्यासाठी हा विक्रमा म्हणजे आपला होऊन गेला राजा विक्रमादित्य, राजा विक्रमादित्य, हा ह्याला त्यांनी ह्या जनतेने पुकारलंय, अहो विक्रमार्का, आम्हाला ह्या गुलामीतून मुक्त कर.
हां, विक्रमादित्य, त्याचा संदर्भ एक प्रकारे. हा हां हां, म्हणून त्याचं नाव अहो विक्रमार्का आहे.
हां, म्हणून त्या फिल्मचं नाव अहो विक्रमार्का आहे.
ओके, बरं, हा जो चित्रपट आहे ना फक्त मराठी भाषेत आहे अशातला भाग नाही. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे त्याची शूटिंग संपूर्ण आहे ना ही मराठीमध्ये झालेली आहे आणि तो इतर भाषेमध्ये डब झालेला आहे. म्हणूनच त्याचं ग्रँड जे लॉन्चिंग होतं काल त्या गाण्याचं ते बँगलोर या ठिकाणी झालं. पण कोणकोणत्या भाषेमध्ये हा चित्रपट या ठिकाणी येतोय?
आता ह्याच्यामध्ये मुख्य भाषा आपली आहे Marathi आणि त्यानंतर आहे हिंदी आणि तेलुगू आहे, कन्नड आहे, अजून म्हणजे साऊथच्या 4 भाषा आहेत आणि आपल्या Marathi आणि हिंदी.
ओके ओके, Marathi एक झाली, 6. ओके, म्हणजे टोटल 6 भाषेमध्ये तो चित्रपट प्रदर्शित होतोय. पण तो 30 तारखेला सगळ्या भाषेत प्रदर्शित होतोय ना?
हो, 30 ऑगस्टला सर्व भाषेमध्ये प्रदर्शित होईल.
बरं, येत्या 30 ऑगस्ट रोजी हा सर्वाधिक बजेट असलेला बिग बजेट मराठीतील चित्रपट 30 ऑगस्ट रोजी विविध भाषेमध्ये प्रदर्शित होतो. आणि खरं म्हणजे मराठी भाषेतला हा चित्रपट आहे, त्याच्यामुळे निश्चितच मराठी माणसासाठी ही पर्वणी असणार आहे. गणपती जवळ आलेले, सणासुदीचा हंगाम आहे आणि या त्या सगळ्याचा कुठेतरी जुळवण्याचा प्रयत्न केला असं म्हणता येईल का?
हो, त्यासाठी म्हणजे लोकांना जास्तीत जास्त सुट्ट्या मिळतील आणि तो मूव्हीचं मनोरंजन आनंद घेता येईल, त्यासाठी तो वेळ आपण ठेवलेला आहे.
<laughs> आनंद घेता येईल. ओके. या चित्रपटामध्ये जो मुख्य कलाकार आहे तो देवगिल आहे. एकतर मराठी चित्रपटसृष्टीत मी त्यांना हिरो म्हणून पाहिलेला नाही, अगदी वस्तुस्थिती मी या ठिकाणी सांगतो. परंतु तुम्ही परत एकदा अशा नवख्या हिरोला तुम्ही का निवडलं?
सगळ्यात महत्त्वाचा तो माझा मित्र आहे, हां, ती गोष्ट आहेच.
एक गोष्ट.
पण मी त्याचा स्ट्रगल बघितलं की मी प्रत्येक वेळेसला म्हणजे काही वेळेस तिथं शूटला गेलो, म्हणजे आपल्या पुण्यामध्ये शूट झालं, मालपाणी जे मोठा इन्व्हेस्टर आहे, बिल्डर आहे, उद्योजक आहे, त्याच्या जागेमध्ये सूसला तिथं त्याचं शूट झालं. तर त्यावेळेला शूटला जाता मी पाहिलं त्याचं जी मेहनत आहे आणि त्याचा जो रिस्पेक्ट आहे, जे डेली तिथे 800 लोकांचं शूट असायचं, म्हणजे 800 लोकं असायचे, सगळा स्टाफ वगैरे सगळं पकडून.
ओके,
आणि जे इतर पब्लिक म्हणून जे तिथं कलाकार होते, जे वयस्कर आहेत, तर त्यांनी तिथे गेल्यानंतर शूट करताना पहिल्यांदा त्यांनी कधी तो कमीपणा वाटून दिला नाही आणि वयस्कर व्यक्तीचा पाया पडायचा आणि मग शूटला चालू करायचा. आपल्याकडे तुम्ही पहा, एखाद्या वयस्कर व्यक्तीचं असं संपित घ्यायची, व्हिडिओ शूट करायचा आणि सोशल मीडिया टाकायचा.
बस.
तुम्हाला कधीही त्याचा तो सिंपती घेणारा तुम्हाला व्हिडिओ दिसला का? म्हणजे त्याने ते काय केलं की हे आपल्याला करायचं आहे आणि आपल्याला ह्यांच्या आशीर्वादाने आपल्याला सक्सेस मिळणार आहे.
खरोखर.
ते माझ्या हृदयात त्यांनी जागा केली, म्हणून मी त्याला तो सपोर्ट केला. शिवाय त्याचे तुम्ही आता मूवी पाहताना तुम्ही तो बघाल, त्यामध्ये टीजर पहा, त्या टीजरमध्ये त्याचा जे फाईट सीन दिसतोय त्या फाईट सीनमध्ये अक्षरशः तो गटारीमध्ये त्याचं तोंड गेलेलं आहे.
डेडिकेशन.
व्हिलननी ते तोंड त्याचं गटारीत बुडवलेलं आहे. त्यांनी तिथे त्याचा डब ठेवलेला नाही आहे, तो ओरिजिनल, तो त्यांनी स्वतः घाण वाटून दिली नाही.
ओरिजिनल.
एवढा मोठा ॲक्टर आहे पण त्यांनी ती स्वतः मेहनत केली आहे. तसं आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये नावं ठेवली नाही पाहिजेत, पण तुम्ही पहा त्यांच्यासाठी ते सुद्धा डब ठेवतात. पण हा खरा मातीतला कलाकार आहे आणि त्यांनी त्यासाठी मला त्यासाठी सॅल्यूट आहे.
तर जाता जाता या चित्रपटाचे को प्रोड्युसर म्हणून तुम्ही तुमच्या मित्रपरिवाराला, तुमच्या चाहत्यांना, इथल्या चित्रपटसृष्टीच्या प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
जाता जाता मी एवढंच सांगेल की आपल्या मराठी माणसासाठी आणि आपल्या महाराष्ट्रासाठी एका पंजाबी ॲक्टरने, तो फक्त आपल्या महाराष्ट्रात जन्म झाला आहे म्हणून त्यांनी त्याचं कर्तव्य करतो आहे आणि पहिला मूवी जो सगळ्यात आपल्या भारताच्या इतिहासातील म्हणा की पहिला मराठी चित्रपट आहे जो 50 कोटी बजेटचा त्यांनी तयार केलेला आहे.
मराठी चित्रपट.
म्हणून त्यामुळे माझी सर्व महाराष्ट्रीयांना, महाराष्ट्र जनतेला निवेदन आहे, विनंती आहे की आपण सर्वांनी याला पूर्णपणे सपोर्ट करावं आणि सर्व लोकांनी, महाराष्ट्रातील जनतेने चित्रपटगृहामध्ये जाऊन 30 ऑगस्टला या मूवीला भरभरून सपोर्ट करावा ही विनंती.
बरं, एकतर म्हणजे नेहमीच अशी एक तक्रार असते की मराठी चित्रपटसृष्टीत हिरोइझम दिसत नाही. म्हणजे जे नेहमी ना मराठी चित्रपट इमोशन बेस असतात, परंतु मागेच आपण बाबू चित्रपटाविषयी बोललो आहे. बाबू चित्रपट हा देखील एक ॲक्शनपट आहे ज्याच्यामध्ये पहिल्यांदा हिरोइझम दिसतो तुम्हाला. एखादा हिरो येतो, म्हणजे जे हिंदी चित्रपटसृष्टीतील जे असतात, म्हणजे अक्षय कुमार असतील, तुम्हाला सलमान खान असतील किंवा अन्य जे असतील ते सर्व जे नेहमी तुम्हाला आहे ना म्हणजे फायटिंग सीन करणारे हिरो असतील असे, आणि त्यांचे फाईट सीन देखील आहेत ना तोडीचे. त्याच पद्धतीने पहिल्यांदाच मराठीमध्ये हा प्रयोग केला गेलेला आहे, तो बाबूच्या मार्फत आपण पाहिलेला आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त बजेट असणारा हा चित्रपट आहे. म्हणजे निश्चितच एक हिरोइझम तुम्हाला या चित्रपटामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि तुम्ही साऊथचे चित्रपट असतील किंवा हिंदीमधले बॉलिवूडचे जे चित्रपट असतील, या चित्रपटामध्ये त्यांच्यापेक्षा काहीच या ठिकाणी तुम्हाला कमी दिसणार नाही. तर निश्चितच येत्या 30 ऑगस्ट रोजी हा चित्रपट संपूर्ण देशभरामध्ये प्रदर्शित होणार आहे. तुम्ही सर्वांनी या चित्रपटाचा आनंद चित्रपटगृहामध्ये जाऊन घ्या. धन्यवाद.